गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी मोहिते पाटील हे अगदी मागील वर्षभरापासून आपला दावा करीत आले होते. मागील लोकसभा निवडणुकीपूर्वी मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आणि कृष्णा भीमा स्थिरीकरणासाठी आपण भाजपात जात असल्याचं सांगितलं होतं. पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत अकलूज येथील सभेत मोहिते पाटील यांनी भाजपात प्रवेश केला आणि याच सभेत पंतप्रधान मोदींनी जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवू असे आश्वासन दिले होते. या आश्वासनामुळे मोहिते पाटील यांनी 2009च्या लोकसभा निवडणुकीत माळशिरस तालुक्यातून भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना लाखाचं लीड देणार असल्याचा शब्द दिला आणि तो पुराही केला. पुढे 2021 मध्ये रणजितसिंह मोहिते पाटील यांना याचे फळही मिळालं. विधान परिषदेवर त्यांची भाजपकडून वर्णी लागली. खरं तर मोहिते पाटील हे भाजपात सुखी समाधानी होते अशीच परिस्थिती होती. मात्र खासदार रणजितसिंह निंबाळकर हे माळशिरस तालुक्यात शासकीय बैठका घेत असताना अथवा विकास कामे प्रस्तावित करत असताना मोहिते पाटील यांना दूर ठेवत आहेत अशीच भावना गावोगावच्या मोहिते पाटील समर्थकांमध्ये निर्माण झाली होती आणि यातूनच मोहिते पाटील आणि खासदार निंबाळकर यांच्यात उभी फाटी आखली गेली होती. यातूनच 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारीसाठी आग्रही राहण्याचा निर्णय मोहिते पाटील यांनी घेतल्याचं म्हटलं जातं. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर माढा आणि करमाळा मतदारसंघाचे आमदार शिंदे बंधू हे अजित पवार यांच्या समवेत महायुतीत आले आणि खासदार निंबाळकर यांचा आत्मविश्वास आणखी वाढला. कृष्णा फ्लड डायव्हर्ट योजनेच्या मंजुरीसाठी एशियन बँकेचे पथक पाहणीसाठी आले असता आमदार शिंदे बंधूंना सोबत घेत खासदार निंबाळकर उपस्थित होते. मात्र मोहिते पाटील यांना दूर ठेवण्यात आलं. आमदार संजय मामा शिंदे आणि आमदार बबनदादा शिंदे यांच्यात आणि मोहिते पाटील यांच्यात मागील दशकभरापासून सुरू झालेले राजकीय हाडवैर्य सदैव चर्चेत असतानाच खासदार निंबाळकर हे मोहिते पाटील यांना जाणीवपूर्वक डिवचत आहेत अशीच भावना मोहिते पाटील समर्थकांमध्ये निर्माण झाली होती.
तर आमदार शिंदे बंधू आता आपल्या सोबत आहेत, काही फरक पडणार नाही अशीच धारणा खासदार निंबाळकर यांची झाली होती असं म्हटलं जातं. आणि यातूनच समर्थकांच्या भावना लक्षात घेत धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपकडून उमेदवारीसाठी आग्रही धरला. मात्र आमदार संजय मामा शिंदे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार शहाजीबापू पाटील, आमदार जयकुमार गोरे हे आपल्या समवेत आहेत हे भाजपच्या वरिष्ठांना पटवून देण्यात खासदार निंबाळकर हे यशस्वी ठरले आणि यातूनच अगदी पहिल्या यादीत भाजपकडून खासदार निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर झाली. धैर्यशील मोहिते पाटील यांनी समर्थकांचा आग्रह लक्षात घेत तुतारी हाती घेतली आणि माढा लोकसभा मतदारसंघाची एकतर्फी वाटणारी निवडणूक चुरशीची झाली. मात्र आता या साऱ्या घडामोडीत भाजपकडून विधान परिषदेचे आमदार असलेले रणजितसिंह मोहिते पाटील हे उघडपणे कुठेच धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात सक्रिय दिसून आले नाहीत, प्रचार सभेच्या स्टेजवर आले नाहीत. मात्र अकलूजच्या शिवरत्न बंगल्यातील एका खोलीत बसून आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासाठी जोरदार व्यूहरचना करीत असल्याची चर्चा झाली. तरीही भाजपचे आमदार म्हणून रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरील त्यांच्या नावासमोरील मोदी का परिवार ही उपाधी आजही कायम आहे. मात्र राज्यात महायुतीपेक्षा महाविकास आघाडीच वरचढ ठरेल असे भाकीत आता एक्झिट पोलमधून वर्तवलं गेलंय. तर माढा लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे विजयी होतील असाही अंदाज वर्तवण्यात आलाय. एकूणच राज्यात दोन पक्ष फुटूनही महायुती अपयशी ठरणार अशी शक्यता असताना धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयानं सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण राजकारणाचं सत्ता केंद्र म्हणून अकलूजचा दबदबा वाढू शकतो. अशावेळी 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीत धैर्यशील मोहिते पाटील यांनी निर्णायक आघाडी घेतल्यास आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे आपल्या विधान परिषद सदस्यत्वाचा राजीनामा देत सोशल मीडियावरील आपल्या नावापुढील मोदी का परिवार ही उपाधी हटवतील आणि उघडपणे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या समवेत सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात अकलूजला पुन्हा गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी मैदानात उतरतील अशीच शक्यता राजकीय निरीक्षक व्यक्त करू लागले आहेत.